Chhatrapati Shahu महाराजांनी कोल्हापूर पन्हाळा रस्त्यावर सोनतळी हे गाव वसवले होते. या गावातील स्काउट बंगला कॅम्पवर महाराजांनी एक घसरगुंडी देखील बसवली होती. याच घसरगुंडीवरून त्यावेळी महाराजांच्या विरोधकांनी अशी अफवा पसरवली होती की घसरगुंडीच्या मार्फत शाहू महाराज महिलांसोबत दुराचार करत असतात. खरं तर कोल्हापूरच्या राजगादीचा वारसा सक्षमपणे चालवणारे श्रीमंत छत्रपती राजर्षी शाहू महाराजांनी लोकशाहीवादी विचारांनी राज्यकारभार करत अनेक पुरोगामी धोरणं त्यावेळी यशस्वीपणे राबवली होती. परंतु शाहू महाराजांच्या सार्वजनिक आणि वैयक्तिक आयुष्यात बऱ्याच घटना अशाही घडल्या होत्या ज्या विवादास्पद होत्या. यात वेदोक्त प्रकरण असेल, त्याचप्रमाणे टिळकांशी झालेली वैचारिक लढाई या सार्वजनिक जीवनातील गोष्टी असतील किंवा महाराजांच्या वैयक्तिक जीवनातील घसरगुंडीवरून केलेली बदनामी असेल. विशेष म्हणजे शाहू महाराजांच्या हयातीतच त्यांच्या विरोधकांनी या सगळ्या खोट्या गोष्टी रचल्या होत्या. त्यातील छत्रपती शाहू महाराजांच्या घसरगुंडीची कथा तर महाराजांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारी होती. परंतु ही कथा नेमकी काय होती आणि त्या कथेमागचे सत्य नेमकं काय होतं जाणून घेऊ या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. शाहू महाराजांच्या वैयक्तिक आयुष्यात असणाऱ्या घसरगुंडीबद्दल महाराजांच्या विरोधकांनी पसरवलेल्या अफवेची बातमी ही थेट इंग्लंडपर्यंत पोहोचली होती. शाहू महाराजांमुळे कोल्हापुरातील एकही महिला सुरक्षित नाही असा मजकूर असलेले एक पत्रच विरोधकांनी थेट इंग्लंडला पाठवून दिले होते. मात्र या पत्राला इंग्रज अधिकाऱ्यांनी अजिबातच महत्त्व दिलं नाही. खरं तर शाहू महाराजांनी अनेक सनातनी ब्राह्मण्यवादांवर जोरदार प्रहार केला होता. तसेच बऱ्याच दलितांना मोठ्या संधी उपलब्ध करून दिल्या होत्या. त्यामुळे त्यांनी समतेचा पाया रचला होता आणि याचमुळे विरोधकांनी महाराजांच्या अब्रूबद्दलच्या अनेक खोट्या व कल्पित कथा रचल्या होत्या. परंतु शाहू महाराज घसरगुंडीचा उपयोग का आणि कशासाठी करायचे याबाबतची सत्य माहिती शाहू महाराज स्मृतिदर्शन या हिंदूराव साळुंखे लिखित पुस्तकात मिळते. लेखकांनी महाराजांची घसरगुंडी असलेल्या ठिकाणात स्वतः प्रत्यक्ष भेट देऊन याबाबतची माहिती घेतली आहे. तर ही माहिती नेमकी काय आहे जाणून घेऊ. छत्रपती शाहू महाराजांनी वसवलेल्या सोनतळी गावात शाहू महाराजांनी समाजात असणाऱ्या भटक्या आणि अस्पृश्य लोकांना राहण्यासाठी जागा दिली होती. तसेच या जागेवर गवताची कुरणे उभारून शर्यतीसाठी असणाऱ्या घोड्यांची पैदास देखील करण्यात आली होती. त्यामुळे शाहू महाराजांना वेळ मिळाल्यावर शाहू महाराज हे आठवड्यातून तीन चार दिवस या सोनतळी कॅम्पवर मुक्कामाला जायचे. याच बंगल्याच्या आवारात काटकोनाकृती भरीव दगडी बांधकामाची सुमारे वीस फूट उंचीची व चार फूट रुंदीची अशी एक दगडी घसरगुंडी शाहू महाराजांनी त्यांना व्यायामासाठी करून घेतली होती. कारण शाहू महाराजांचे वजन त्यावेळी वाढले होते, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना वजन कमी करण्याचा सल्ला दिला होता. म्हणून शाहू महाराजांनी व्यायाम करण्यासाठी अनेक नवे व्यायाम प्रकार सुरू केले होते. त्यातलाच एक म्हणजे घसरगुंडीचा व्यायाम. हा घसरगुंडीचा व्यायाम करत असताना शाहू महाराज घसरगुंडीच्या एका बाजूने दगडी पायऱ्यांवरून दोन्ही बाजूला असणाऱ्या लोखंडी नळ्यांना धरून वर जायचे आणि घसरगुंडीच्या दुसऱ्या गुळगुळीत बाजूवरून लोखंडी नळ्यांना धरून खाली येत असत. हा व्यायाम करत असतानाच महाराज प्रत्येक वेळेस थोडा थोडा वेग वाढवायचे आणि त्यामुळे शाहू महाराजांना घाम यायचा व त्यांच्या अंगात असणारा सदरा व लुंगी घामाने भिजायची. त्यामुळे दुसऱ्या बाजूने खाली उतरताना महाराज घसरत खाली येत. महाराजांचा हा व्यायाम इतका वेळ चालायचा की अक्षरशः घामाच्या धारा खाली जमिनीवर गळत असे. तर या घसरगुंडीच्या बाजूला शाहू महाराजांचा एक नोकर टॉवेल आणि महाराजांचे दुसरे कपडे घेऊन उभा असायचा. म्हणजेच शाहू महाराजांनी स्वतःचे आरोग्य उत्तम राहावे म्हणून व्यायाम करण्यासाठी घसरगुंडीचा वापर केला होता. परंतु विरोधकांनी मात्र ज्या अफवा पसरवल्या होत्या त्यामुळे शाहू महाराजांच्या चारित्र्यावर त्यावेळी संशय घेण्यात आला होता. परंतु या अफवा खोट्या होत्या हे पुराव्यानिशी सिद्ध झाले आहे. तर शाहू महाराजांच्या वैयक्तिक आयुष्यातील कथेचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमचे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.